ती सुद्धा इतर मुलींसारखीच होती, प्रेमात पडणारी, स्वप्न बघणारी आणि त्या स्वप्नांसाठी काहीही करायला तयार होणारी. पण तिचं प्रेम हे सामान्य नव्हतं, ते आंधळं होतं. इतकं आंधळं की त्यात एक जीव गेला, एक कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि स्वतःचं आयुष्यही तिच्या हातून निसटून गेलं. सोनम 25 वर्षांची, दिसायला साधी पण डोळ्यात चमक असलेली. एका खाजगी कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या सोनमचं आयुष्य एका फोनकॉलने बदललं होतं. आणि त्या कॉलच्या दुसऱ्या बाजूला होता राज, तिच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान, पण शब्दांत गोडवा आणि डोळ्यात धाडस. सुरुवातीला सोनमने फारस लक्ष दिलं नव्हतं, पण राज दररोज चॅट करायचा, तिच्या तब्येतीची विचारपूस करायचा आणि तिच्या स्वप्नांबद्दल विचारायचा. तू काहीतरी वेगळी आहेस, तो म्हणायचा. हळूहळू सोनमला वाटायला लागलं, खरंच कदाचित मी वेगळीच आहे. आणि हा राजसुद्धा. त्या वेळेस सोनमचं लग्न ठरू लागलं होतं. कुटुंबियांनी राजा रघुवंशी नावाच्या प्रतिष्ठित युवकाशी तिचं स्थळ ठरवलं. राजा शांत, प्रामाणिक आणि व्यावहारिक, पण त्याचं मोठेपण सोनमला बोअर वाटायचं. तिला हवाच होती जशी राजमध्ये होती, थोडी बंडखोरी, थोडं रोमस आणि खूप सगळं वेगळं. पण घरच्यांच्या दबावामुळे तिने लग्नासाठी होकार दिला. राजाला मात्र तिनं हे लपवलं. आणि राजही प्रेमात इतका अंध झाला होता की तू कुणाशीही लग्न केलंस तरी माझ्या मनात फक्त तूच आहेस असं म्हणत राहिला. लग्न ठरलं, तारीख लागली 10 मे 2025. सोनमच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण ते नकली होतं. आणि लग्नानंतर ती अधिकच अस्वस्थ झाली. राजाने तिला एकदा मेसेज केला, तू माझी आहेस आणि राहशील. आपलं प्रेम कोणालाच समजणार नाही, पण आपण पुन्हा भेटू. आणि तिथून सुरू झाला एक भयावह प्रवास. सोनमने राजाशी पुन्हा संपर्क वाढवला. लग्न होऊन अवघे काही दिवस झाले असतानाच तिने राजाला सांगितलं, माझं आयुष्य संपलं रे, पण मी तुझ्याविना जगणार नाही. त्याच रात्री दोघांनी मिळून निर्णय घेतला. पती राजा रघुवंशी हा त्यांच्या प्रेमाच्या वाटेतला अडथळा होता आणि तो अडथळा दूर करणं आवश्यक होतं. राजाला मेसेज करत सोनम म्हणाली, तो मला हनीमूनला घेऊन जायचं म्हणतोय, आपण काहीतरी प्लॅन करू. संपूर्ण ट्रिपचं नियोजन सोनमने केलं. शिलांग, नोंग्रियाट आणि शेवटचा मुक्काम, जिथं काही क्षणांसाठी दोघं प्रेमाचे अभिनय करतील, पण पाठीमागे लपलेला हेतू असामान्य होता. 23 मे रोजी ते शिपारा होमस्टेमध्ये थांबले. रात्री सोनमचा फोन राजूला लागतो, सगळं तयार आहे, उद्या आपण तो ट्रेकवर घेऊन जाऊ आणि काम संपवू. दुसऱ्या दिवशी मेघालयच्या घनदाट जंगलामध्ये सोनमच्या डोळ्यात जराही पश्चाताप नव्हता. तिने एकदा मागे वळून पाहिलं, राजा तिच्यावर विश्वास ठेवून चालत होता. आणि एका क्षणात त्याच्यावर वार झाला. राजा कोसळला. त्याचं शेवटचं वाक्य होतं, "सोनम का?" सोनम काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यात ना अश्रू होते ना अपराध. फक्त शांततेनं ती दूर गेली, जणू काही झालंच नाही. राजा तिथेच राहिला, मृत, विसरलेला, एकदाच प्रेमात पडलेला. सोनम आणि राजचं हे आंधळं प्रेम ह्या जगात जिवंत राहिलं नाही. जेव्हा पोलिसांनी तिला अटक केली, तेव्हा तिने कबूल केलं, "मी फक्त राजासाठी हे केलं. मला त्याच्याशिवाय काहीच दिसत नव्हतं." पण प्रश्न असा आहे की जे प्रेम एखाद्याचा जीव घेऊ शकतं, ते खरंच प्रेम असतं का? तुमच्या मते सोनमचं हे प्रेम होतं की विकृती? तिचं वागणं समजून घ्यावं का की शिक्षा द्यावी? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. अशाच गूढ आणि थरारक कथा पाहण्यासाठी Gupit Satyala सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढची खरी कहाणी घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत सावध रहा.